शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवसेना ठाकरे गटाच्या डायरी बुकचं अनावरण करण्यात आलं. यावेळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत, अनिल परब, सुभाष देसाई आणि अनिल देसाई उपस्थित होते. येत्या 15 दिवसात उद्धव ठाकरे मोदी सरकारसोबत असतील असा खळबळजनक दावा आमदार रवी राणांनी केलाय. या दाव्यावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी राणांवर टीका केली आहे. तुमचं तुम्ही बघा, आमच्या नादाला लागू नका, आमची भूमिका आम्ही ठरवू असं राऊतांनी म्हटलंय. तर रवी राणा हा भाजपच्या मागे धावणारा लोचट माणूस असल्याची टीका विजय वडेट्टीवारांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुपारी वर्षा बंगल्यावर बोलावलेली बैठक संपली आहे. यात त्यांनी राज्यातल्या सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांशी बोलून दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. तर दुष्काळग्रस्तांना चारा, पाणी आणि इतर सुविधा आचारसंहितेचा अडसर येऊ न देता तातडीनं पुरवण्याच्या सूचना देखील त्यांनी केल्या. मुंबईत भाजप कार्यकर्त्यांमध्ये निकालाआधीच जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. उद्या निकाल लागणार आहे, मात्र आजपासूनच तब्बल 10,000 लाडू तयार करण्याची ऑर्डर देण्यात आली आहे. दरम्यान यंदा भाजपचंच सरकार येणार असा दावा कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कोरेगाव पार्कमधील धान्य गोदामांमध्ये होणार आहे. मतमोजणी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातही मतमोजणीची जय्यत तयारी सुरू आहे. डोंबिवली सावळाराम क्रीडा संकुलच्या बंदिस्त सभागृहात सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूण 29 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पार पडणार आहे. 600 प्रशिक्षण घेतलेले निवडणूक कर्मचारी तसंच 450 पोलीस प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. तर ही तयारी निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतीये. तर सुरक्षिततेसाठी पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सातारा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी पूर्ण झाली आहे. 14 टेबल हे पोस्टल मोजणीसाठी तर विधानसभा निहाय मतमोजणीसाठी 20 टेबल ठेवण्यात आले. मतमोजणी एकूण 19 फेऱ्यांमध्ये होणार असून पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यवतमाळमध्ये मतमोजणी प्रक्रियेची तयारी आयोगाने पूर्ण केली आहे. दारव्हा मार्गावरील शासकीय गोदामात मतमोजणी होणार असून 800 कर्मचारी आणि पोलिसांचा मोठा ताफा तैनात असणार आहे. 6 ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार असून एकूण 30 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. लातूरमध्ये लोकसभेच्या मतमोजणीची तयारी पूर्ण झाली आहे. एकूण 28 फेऱ्यांमध्ये 84 टेबलवर ही मतमोजणी पार पडणार आहे. मतमोजणीसाठी 470 अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर मतमोजणी केंद्रांवर सुरक्षा व्यवस्थाही तैनात करण्यात आली आहे.
अहमदनगरच्या MIDC मधील वखार महामंडळ या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. अहमदनगर मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी 450 तर शिर्डी मतदारसंघासाठी 410 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. तर पोलिसांचाही तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी अकोला प्रशासन देखील सज्ज झालंय. MIDC मध्ये महाराष्ट्र वखार महामंडळ इथं उद्या सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूण 28 फेरा होणार आहेत. अकोल्यात भाजप, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये तिरंगी लढत होती आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मतमोजणीसाठी 2500 कर्मचारी तैनात करण्यात आले, तर सुरक्षिततेसाठी 500 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. जालन्यामध्ये प्रशासनाकडून मतमोजणीची जय्यत तयारी करण्यात आली आहे. शहरातील MIDC मधील सरस्वती ऑटो कंपोनंट कंपनीत ही मतमोजणी होणार आहे. 6 विधानसभा मतदारसंघ निहाय प्रत्येकी 14 असे 84 टेबल असून 1300 कर्मचारी तैनात करण्यात आले. गडचिरोली लोकसभा मतदारसंघात मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झाले. कृषी महाविद्यालयाच्या इमारतीमध्ये एकूण 97 टेबलवर मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी 500 कर्मचारी तसंच सुरक्षा यंत्रणा देखील तैनात करण्यात आली आहे. नांदेड लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची तयारी प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आली आहे. नांदेड शहरातील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 23 ते 26 फेऱ्यांनंतर अंतिम निकाल हाती येणार आहेत. यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. जळगाव जिल्ह्यात 200 पेक्षा जास्त उपद्रवी लोकांना 3 दिवसांसाठी जिल्ह्याच्या बाहेर पाठवल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली. उद्या पार पडणाऱ्या लोकसभेच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. मतमोजणी केंद्रांवर सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्तही तैनात केला आहे. पंकजा मुंडे आणि माझा विजय निश्चित आहे असा विश्वास महादेव जानकरांनी व्यक्त केला. गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतिदिनानिमित्त आज जानकरांनी गोपीनाथ गडाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी आम्ही दोघेही खासदार होऊन पुन्हा गोपीनाथ गडाचं दर्शन घेणार असल्याचं म्हटलंय. एक्झिट पोल काहीही असो, विजय ठरलेला आहे असं त्यांनी म्हटलंय.
दोघंही आम्ही इथं गोपीनाथ गडावर येणार आहे.
लोकसभेच्या निकालाआधीच संभाजीनगरचे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी विजयावर दावा केलाय. मला कुठलीही धाकधूक नाहीये, उद्याचा खासदार महायुतीचाच असेल असं ठाम मत त्यांनी व्यक्त केलं. तर प्रतिस्पर्धी खैरेंचा पराभव निश्चित असल्याचं त्यांनी म्हटलंय. संभाजीनगरचे इतर उमेदवार आपल्या विजयासाठी देवदर्शनाला गेले असताना MIMचे उमेदवार इम्तियाज जलील सध्या जिममध्ये आपला घाम गाळत आहेत. मतदार राजांनी जो कौल दिला असेल तो आपल्याला मान्य असेल असं ते सांगतायत आणि त्यामुळे आता आपण आरोग्याकडे लक्ष देत असल्याचं त्यांनी सांगितलं.
एक्झिट पोलचा अंदाज जरी असला तरी सांगलीच्या जनतेनं यावेळी ठरवलं होतं, त्यामुळे आपला विजय निश्चित आहे असा विश्वास सांगली लोकसभेचे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटलांनी व्यक्त केलाय. विमानाच्या पायलटांनी दिशा ठरवली, त्यामुळे हे शक्य झाल्याचं मत देखील विश्वजित कदमांबद्दल पाटलांनी व्यक्त केलं. जळगावात महायुतीच्या स्मिता वाघ आणि महाविकास आघाडीचे करण पवार या दोन्ही उमेदवारांनी आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास दर्शवलेला आहे. मला कसलीही धाकधूक नाही आहे, माझा विजय निश्चित असल्याचं स्मिता वाघ यांनी स्पष्ट केलंय. शिर्डीची जागा महाविकास आघाडीची येणार आहे असा विश्वास भाऊसाहेब वाकचौरे यांनी दर्शवलाय. जनता माझ्या पाठीशी असून एक्झिट पोलमधील चित्र माझ्या बाजूने आहे असं त्यांनी सांगितलंय. पालघर लोकसभा मतदारसंघात 1 लाखाच्या मताधिक्याने आपलाच विजय होणार असा दावा भाजपचे उमेदवार हेमंत सावरा यांनी केलाय. कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी निवडणूक प्रचारामध्ये ज्या पद्धतीनं मेहनत घेतली त्यामुळे आपल्या विजयावर शिक्कामोर्तब झालेला आहे. तसंच आता मनात निकालाबाबत कोणतीही धाकधूक नसल्याचं सावरा यांनी सांगितलंय. पालघर लोकसभेवर विजय आपलाच निश्चित असल्याचा दावा महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कांबडी यांनी व्यक्त केलाय. लोकसभेतील 6 विधानसभांपैकी 5 विधानसभांमध्ये आपल्याला लीड मिळणार आहे. नालासोपारा विधानसभेत लीड मिळणार नसला तरी देखील आम्हाला बऱ्यापैकी मतं मिळतील असा विश्वासही यावेळी भारती कांबडी यांनी व्यक्त केलाय. मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक राहिलेले असताना कोल्हापुरात काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या विजयाचे बोर्ड झळकले. शहरातील मिरजकर तिकटी इथं हा बोर्ड लावण्यात आला. कोल्हापूर शहरातील वारे वसाहत सनगर गल्ली फुटबॉल क्लबच्या कार्यकर्त्यांनी हा बोर्ड लावलाय. नाशिकमधल्या सिडको भागात निलेश लंके समर्थकांकडून निकालापूर्वीच बॅनरबाजी करण्यात आली आहे. निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच लंके समर्थकांनी त्यांच्या विजयाचे बॅनर्स लावत लंकेंना शुभेच्छा दिल्यात. एकीकडे नगरमध्ये सुजय विखे आणि निलेश लंके असा सामना रंगणार असला तरी देखील समर्थकांना लंके हेच निवडून येणार असल्याचा विश्वास आहे. निकालापूर्वीच अमरावती शहरात नवनीत राणा यांच्या विजयाचे बॅनर्स झळकलेत. अमरावती लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा या प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे बॅनर्स अतिउत्साही कार्यकर्त्यांनी लावल्याने चर्चांना उधाण आलेलं आहे. लोकसभेच्या निकालाआधीच पंढरपूर शहरात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे बॅनर्स झळकतायत. माढा आणि सोलापूर मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदे यांचे विजयाचे बॅनर्स झळकलेत. संभाजी ब्रिगेडकडनं या दोन्ही उमेदवारांचे अभिनंदन असे बॅनर लागल्यामुळे उत्सुकता निर्माण झाली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीमध्ये तिढा वाढलेला आहे. शिंदेच्या शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी उमेदवारी अर्ज घेतलाय. तर या मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांना भाजपकडनं पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर दुसरीकडे मनसेच्या अभिजित पानसेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे मुंबई पदवीधर प्रमाणे आता कोकण पदवीधर मतदारसंघातही महायुतीमधील विसंवाद समोर आलेला आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. कोकण विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शिवसेना ठाकरे गटातर्फे मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी अनिल परब आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी अभ्यंकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना अरविंद सावंत, सुरेश प्रभू, वर्षा गायकवाड, सुभाष देसाई, शेकापचे जयंत पाटील उपस्थित होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता अंतरवाली सराटीत उपोषण करू नये अशी मागणी अंतरवाली सराटीतल्या काही ग्रामस्थांनी केली आहे. आज या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिलं. मागच्या 10 महिन्यांपासून जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करतायत, त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून आता लोक वैतागलेत. त्यामुळे जरांगे पाटलांचं 4 तारखेचं उपोषण स्थगित करावं, त्यांना परवानगी देऊ नये अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे.
बोलत नाही आणि आरक्षणाचा जो मुद्दा होता तो मागे पुढे चालला होता. मला असं वाटतं कुठंतरी हे थांबायला पाहिजे, कुठंतरी गावातल्या.
वर्सोव्यात अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या मुंबई महापालिकेच्या पथकाला स्थानिकांनी विरोध करत घेराव घातला. यानंतर पालिकेचे वरिष्ठ अधिकारीही या ठिकाणी पोहोचले. स्थानिकांच्या रोषामुळे पोलिसांची जास्त कुमक मागवण्यात आली आहे. पालिका अधिकारी स्थानिकांची समजूत काढत असले तरी स्थानिक आक्रमक झाले. नांदेडच्या बहुचर्चित कृष्णूर धान्य घोटाळा प्रकरणी ईडीने मोठी कारवाई केली आहे. इंडिया मेगा ॲग्रो अनाज कंपनीच्या नांदेड, हिंगोली आणि यवतमाळच्या स्थावर मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. आतापर्यंत 4 कोटी 6 लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. 2018 मध्ये हा घोटाळा समोर आला होता. पोलिसांनी कारवाई करत कंपनीचा मालक अजय बाहेती याला अटक केली होती. लातूरकरांनी तळपत्या सूर्याला इंद्रधनुष्याने वेढल्याचा दृश्याचा एक सुखद अनुभव घेतलाय. दुपारच्या वेळी सूर्याभोवती इंद्रधनुष्याचं गोल रिंगण तयार झालं, जे सर्वांचंच लक्ष वेधून घेणारं होतं. यामध्ये सूर्याच्या भोवती 7 रंगांचं गोलाकार कडं तयार झालं होतं. शेतकरी पीक कर्जाच्या मुद्द्यावरनं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आक्रमक झाले. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नसल्याने संभाजीनगरातील महाराष्ट्र बँकेत जाऊन कर्ज वाटप करणाऱ्या लीड बँकेच्या मॅनेजरला जाब विचारला. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत शेतकऱ्यांना पीक कर्ज का देत नाही असा जाब विचारला. या दरम्यान येत्या आठवड्याभरामध्ये जर कर्ज वाटप केलं नाही तर थेट मॅनेजरवर जोडे मारू आंदोलन करू असा इशारा देखील दानवेंनी दिलाय.